मिथिला नगरीत एके दिवशी दुष्काळाने त्रस्त झालेल्या भूमीसाठी यज्ञ करत असताना जनक राजा स्वतः नांगर धरून शिवारात उतरले. त्यावेळी भूमीतून एका सोन्याच्या पेटीत लपलेली एक कन्या प्रकट झाली. ती कन्या म्हणजेच सीता होती. ही कन्या कोणत्याही स्त्रीच्या गर्भातून जन्मलेली नव्हती. तिचा उगम थेट भूमिमातेच्या पोटी होता. म्हणूनच तिला भूमिपुत्री म्हटलं गेलं. पण खरंच ही कन्या एक सामान्य स्त्री होती का? या जगाचा प्रारंभ ज्यांच्यामुळे झाला त्यांनी स्त्रीमूर्तींच्या रूपात कार्य सुरू केले. ब्रह्मा यांनी सृष्टी निर्माण केली, विष्णूंनी पालन केले, तर शिवाने संहार केला. परंतु त्रेतायुगात जेव्हा अधर्म वाढू लागला तेव्हा विष्णूंनी श्रीरामाचे रूप घेऊन जन्म घेतला. पण रामाच्या भूमीवर अवताराची एक महत्त्वाची गोष्ट अजून उरली होती, ते म्हणजे लक्ष्मी अवतार. देवतागण चिंतेत होते, कारण पृथ्वीवर विष्णू एकटेच अवतरले होते. परंतु लक्ष्मी, जी त्यांची शक्ती होती, अजून पृथ्वीवर आली नव्हती. आणि इथेच आली होती शिवांची योजना. कारण लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर अवतरली नव्हती, तर तिच्या जागी एक छाया पाठवण्यात आली होती, जी पुढे माया सीता म्हणून ओळखली गेली. जनक राजाला जरी सीता दैवी वाटत होती, तरी त्याच्या अंतःकरणात एक अस्पष्ट प्रश्न होता, ही कन्या सामान्य आहे का? त्यांनी आपल्या कन्या राजकन्या म्हणून वाढवली. तिला वेदशास्त्र, युद्धकला, धर्मनीती शिकवली. एक रात्र जनकाने स्वप्नात शिवाचे दर्शन घेतले. त्यांनी सांगितलं, ही कन्या भूमिपुत्री असली तरी तिच्या अंगी एक विशिष्ट कार्यासाठी जन्मलेली छाया आहे. वेळ आल्यावर तू सर्व जाणून घेशील. जनक या इशाऱ्याने अधिकच सतर्क झाले. त्यांनी आपल्या यज्ञशाळेत सीतेच्या संरक्षणासाठी विशेष यंत्रे आणि मंत्र स्थापन केले. सीतेचं बालपण शांततेत गेलं. तिच्या वयानुसार तिचं सौंदर्य, ज्ञान आणि समर्पण वाढत गेलं. पण जनक राजाला वाटत होतं की सीतेसाठी योग्य वर शोधणं सामान्य गोष्ट नाही. म्हणून त्यांनी घोषणा केली, जो शिवधनुष्य उचलून त्यावर प्रत्यंचा चढवेल त्यालाच मी सीतेचा वऱ्हाड देईन. हा निर्णय केवळ एक विवाहयोग्य परीक्षा नव्हती, तर एक दिव्य परीक्षा होती. कारण त्या धनुष्याला उचलणं म्हणजे साक्षात शिवाच्या शक्तीला स्पर्श करणं होतं. जेव्हा रामाने धनुष्य उचलून मोडलं, तेव्हा सर्वांनी आनंदाने सीतेचा विवाह रामाशी लावला. परंतु त्याचवेळी अनेक ऋषीमुनी आणि सिद्धपुरुष एकमेकांकडे पाहत होते. कारण त्यांच्या दिव्यदृष्टीला हे माहीत होतं की ही केवळ एका विवाहाची गोष्ट नाही, ही एका नाट्याची सुरुवात आहे. विवाहानंतर काही काळाने वनवासाच्या काळात एक प्रसंग असा आला की जिथे सीतेची अदृश्य अदलाबदल झाली. ऋषीमुनींनी, विशेषतः अगस्त्य ऋषींनी त्या दिवशी एक विशेष अग्निहोत्र केला होता. त्यांनी पाहिलं की संकट जवळ येतंय. रावण, जो एक तपस्वी राक्षस असून शिवभक्तसुद्धा होता, त्याची नजर सीतेवर पडली होती. तेव्हा शक्तींच्या आदेशाने मायासीता निर्माण झाली. एक छाया, एक प्रतिबिंब, जी अग्नीमधून प्रकट झाली आणि खरी सीता त्या अग्नीमध्ये सुरक्षित ठेवली गेली.
सीतेने जेव्हा लक्ष्मणरेषा ओलांडली त्याच क्षणी रावणाने तिला पळवले, पण ती मायासीता होती. रावण अत्यंत बलाढ्य होता. जेव्हा त्याने सीतेचे हरण केले तेव्हा त्याला वाटले की त्याने विजय मिळवला आहे. परंतु ज्या स्त्रीला त्याने आपल्या पुष्पक विमानात बसवले ती स्त्री कुणालाही घाबरत नव्हती. तिचे डोळे रावणाकडे रोखले गेले होते. रावण प्रथमच गोंधळला. त्याने स्वतःला विचारले, ही स्त्री मला का घाबरत नाही? लंकामध्ये पोहोचल्यावर रावणाने तिला आपल्या महालात नेण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याच्या पावलांना एक अदृश्य शक्ती थांबवत होती. लंकेच्या राजमहालात तिचं पाऊल पडावं यासाठी दैव तयार नव्हतं. अखेर रावणाने तिला अशोक वाटिकेत ठेवण्याचा निर्णय घेतला. अशोक वाटिका म्हणजेच लंकेतील एक नंदनवन होतं, परंतु माया सीतेसाठी ती एक बंदिस्त जागा बनली. झाडांचे सौंदर्य, पक्ष्यांची गाणे आणि सुवर्ण वस्तू या सर्व तिथे होत्या. हे सर्व तिच्यासाठी नीरस झाले होते, कारण ती ज्या उद्देशाने निर्माण झाली होती त्याला आता पूर्णत्वाच्या वाटेने जाण्याचा मार्ग शोधायचा होता. रावण तिच्यासमोर अनेकदा येत असे, प्रेमाची भाषा बोले, सत्ता, संपत्ती आणि सुख देण्याचं आश्वासन देई. पण त्या मायासीतेने केवळ एकच वाक्य कायम ठेवले, मी श्रीरामांची पत्नी आहे. माझं मन, देह आणि आत्मा त्याच्यासोबतच आहे. तू मला स्पर्शसुद्धा करू शकत नाहीस. एका रात्री रावणाने त्याच्या मुख्य राजपुरोहिताला बोलावलं आणि विचारले, ही स्त्री खरोखरच मनुष्य आहे का? का ती कोणत्या शक्तीची छाया आहे? तेव्हा राजपुरोहिताने ध्यानस्थ अवस्थेत उत्तर दिले, राजन, तू ज्या स्त्रीला येथे आणला आहेस तिच्यात सामान्य स्त्रीची ऊर्जा नाही. तिचं तेज हे वेगळंच आहे. तू त्या स्त्रीपासून सावध राहायला हवं. रावणाचं हे ऐकून मन डळमळायला लागलं. पण राजपुरोहिताने सांगितलेल्या या सर्व गोष्टी त्याच्या अहंकाराला मान्य नव्हत्या की त्याने ज्याला अपहरण केलं आहे ती केवळ एक छाया असू शकते. तो म्हणाला, तिच्या सौंदर्याने मला मोहवले आहे. जरी ती माया असली तरीसुद्धा ती माझी विजयगाथा बनणार आहे. दरम्यान प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि वानरसेना लंकेकडे वाटचाल करत होते. श्रीरामांना आपल्या अंतःकरणात जाणवू लागलं होतं की माता सीता संकटात आहे. पण त्यांचं मनसुद्धा विचलित होत होतं, कारण त्यांच्या दिव्यदृष्टीला काहीतरी गूढ जाणवत होतं. हनुमान जेव्हा अशोक वाटिकेत पोहोचले तेव्हा त्यांनी सीतेला पाहिलं. पण जसेच ते तिच्याजवळ गेले त्यांना जाणवलं की ही स्त्री जरी सीता आहे तरी तिच्या अस्तित्वात काही वेगळेपणा आहे. तरीसुद्धा त्यांनी तिला प्रभू श्रीरामांचा संदेश दिला, त्यांची अंगठी दिली आणि तिनेसुद्धा विश्वासाने फळ दिलं. हनुमानाच्या मनात हे गूढ उलगडलंच नाही, पण त्याला कळालं की सत्य काहीतरी दडपलं गेलं आहे.
पुढे जाऊन लंकेचा युद्ध आरंभ झालं. प्रभू श्रीराम आणि रावणामध्ये प्रचंड संग्राम झाला. अखेर रावणाचा वध झाला. पण त्या युद्धाचं अंतिम सत्य अजून उरलेलं होतं. श्रीरामांसमोर उभी असलेली स्त्री म्हणजे सीता अनेक दुःख भोगूनसुद्धा तेजस्वी दिसत होती. तिच्या डोळ्यात प्रेम, अपमान आणि धैर्य यांचा संगम होता. पण प्रभू श्रीरामांचं मन गोंधळलेलं होतं. त्यांनी स्वतःला विचारलं, ज्या क्षणी सीतेचं हरण झालं त्या क्षणी मी तिला जळत्या अग्नीच्या हवाली केलं होतं. ती अग्नीने सुरक्षित ठेवली होती. मग ही जी समोर उभी आहे ती कोण आहे? त्यांच्या अंतःकरणात महादेवांच्या वचनाची आठवण झाली. राम, तू परमधर्मी आहेस, पण या अवतारात तुला संपूर्ण सत्य समजूनसुद्धा सामान्य जगाच्या पद्धतीनुसार वागावं लागेल. श्रीरामांनी सीतेला अग्निपरीक्षेची आज्ञा दिली. सर्व वानर, लक्ष्मण, बिभीषण सगळ्यांनी रामाकडे बघितले. अनेकांच्या मनात शंका उठल्या, श्रीरामांनी असे का केले? ती सीताच तर आहे ना? पण श्रीरामांना सत्य माहीत होतं की ही स्त्री माया आहे. खरी सीता अजून अग्नीमध्ये सुरक्षित आहे. अग्नी तयार झाला. त्या लोटांगण घालणाऱ्या ज्वाळांमध्ये ती स्त्री शिरली. संपूर्ण वातावरण स्तब्ध झालं आणि नंतर सर्वांनी प्रतीक्षा केली. तेवढ्यात अग्निज्वाळांनी आकाश भरलं आणि एक तेजोमय छाया उंच उडत गेली. ती होती माया सीता, जी प्रभू श्रीरामांच्या आज्ञेने आणि अग्निदेवाच्या आश्रयाने निर्माण झाली होती. तिने रामाकडे पाहून शेवटचा प्रणाम केला आणि म्हणाली, प्रभू, माझं कार्य संपलं. मी तुमची पत्नी नव्हती, पण तुमच्या सतीचे रूप घेऊन मी रावणाच्या स्पर्शापासून सत्य सीतेला वाचवलं. आता मी माझ्या अस्तित्वात विलीन होत आहे. आणि पुढे अग्नीच्या ज्वाळांमधून प्रकट झाली, जी होती खरी सीता. श्रीरामांनी तिला पाहिलं आणि डोळ्यातून अश्रू आले. ते आनंदाचे, समाधानाचे आणि सत्याच्या विजयाचे होते. तेवढ्यात आकाशात सर्व देवांचे रथ अवतरले. ब्रह्मदेव, इंद्र, अग्निदेव आणि स्वयं महादेवसुद्धा. सर्व श्रीरामांच्या सामर्थ्याचं अभिनंदन करायला लागले. ब्रह्मदेव म्हणाले, राम, तू एक आदर्श राजा आणि पती म्हणून धर्माचं रक्षण केलंस. माया सीतेच्या रचनेने दैवाने सत्य सीतेला जपलं आणि तुझ्या विश्वासाचं परीक्षण केलं. तू त्यामध्ये यशस्वी झाला आहेस. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीरामांच्या मनात मात्र प्रश्न संपत नव्हते. त्यांनी स्वतःला विचारलं, का दैवाने हे घडवलं? मला माझ्या पत्नीच्या पवित्रतेवर प्रश्नचिन्ह का लावावं लागलं? तेव्हा महादेव म्हणाले, राम, तू युगपुरुष आहेस. तुझं प्रत्येक कर्म समाजाला मार्गदर्शन देणारं आहे. म्हणूनच तू पत्नी म्हणून परिपूर्ण बनावं म्हणून हे सगळं घडवण्यात आलं. तू तुझं कर्तव्य आणि सत्व राखून राहिलास, हेच तुझं खरं यश आहे.
रामाने सीतेला आपल्या हृदयाशी धरलं आणि दोघांचं पुनर्मिलन झालं. अखेर अनेक युगांचं दुःख आणि विच्छेद संपल्यासारखं वाटत होतं. पण अयोध्येचा मार्ग अजून बाकी होता आणि त्या मार्गावर दैवाने ठेवलेली होती आणखी एक कठीण परीक्षा, ती म्हणजे समाजाच्या नजरेतील न्याय. राम, सीता, लक्ष्मण आणि वानरसेना पुष्पक विमानाने अयोध्येला परतत होते. आकाशातून दिसणारी अयोध्या नगरी सोनेरी किरणात न्हालेली होती. भरताने रामाच्या परताव्याच्या प्रतीक्षेत आपलं राज्य सांभाळलं होतं आणि पादुकांना सिंहासनावर ठेवून राजधर्म पाळला होता. भरत धावतच श्रीरामांच्या स्वागताला आला. त्याचं हृदय आनंदाने भरून आलं. राम आणि भरतचं आलिंगन साक्षात प्रेमाचं प्रतीकच होतं. अयोध्यावासियांनी श्रीरामांचा जय जयकार केला. सीतेला पाहून लोक आनंदले, पण काही नजरा वेगळ्याच संशयाने भरल्या होत्या. श्रीरामांचा राज्याभिषेक मोठ्या दिमाखात पार पडला. सर्व ऋषी, देवता आणि प्रजाजनांनी त्यांचं स्वागत केलं. त्यांच्या शिरावर तेजस्वी मुकुट ठेवण्यात आला आणि सीता त्यांच्या बाजूला राणी म्हणून विराजमान झाली. संपूर्ण अयोध्या नगरी दिव्यांनी उजळली होती. परंतु एका कोपऱ्यात एक शंका, एक कुजबूज वाढत होती. कारण सर्व लोक म्हणत होते, सीता रावणाच्या लंकेत होती ना, मग ती शुद्ध कशी असणार? श्रीरामांच्या कानावर हळूहळू हे शब्द पोहोचायला लागले. लोक प्रेम करतात, पण त्याच लोकांच्या मनात संशयसुद्धा पेरला जातो आणि अयोध्येत हेच होत होतं. श्रीरामांना माहीत होतं की एक राजा म्हणून त्यांना फक्त सीतेवर विश्वास ठेवून चालणार नव्हता, तर प्रजेसाठी सुद्धा निर्णय घ्यावा लागणार होता. एका रात्री श्रीराम एकटे अंथरुणावर पडले होते. सीता शांत झोपलेली होती, पण श्रीरामांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्यांनी स्वतःशीच विचारलं, मी धर्मराज्य स्थापलं, पण त्याच धर्माच्या रक्षणासाठी मला माझ्या हृदयावर दगड ठेवावा लागतो आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी एक अत्यंत कठोर आणि वेदनादायक निर्णय घेतला. श्रीरामांनी लक्ष्मणाला बोलावलं. तो थरथरत होता. लक्ष्मणाच्या डोळ्यात अश्रू होते, पण आदेश पाळावाच लागणार होता. प्रभू श्रीरामांनी त्याला सांगितलं, लक्ष्मण, तू सीतेला घेऊन जाशील आणि वनात सोडून येशील. तिला सांगशील की प्रभू श्रीरामांनी असा निर्णय घेतला आहे, परंतु खरे कारण त्यांना सांगू नकोस. लक्ष्मण हे ऐकून सुन्न झाला. त्याच्या ओठांवर शब्दच उरले नव्हते, पण ती राजाज्ञा होती. वनात लक्ष्मणाने सीतेला थांबवलं. दोघं एका छोट्या नदीकाठी पोहोचले. लक्ष्मण डोळे खाली घालून उभा राहिला. सीता म्हणाली, लक्ष्मण, आपण इथे का थांबलो आहोत आणि श्रीराम कुठे आहेत? लक्ष्मणाला शब्द फुटत नव्हते. शेवटी त्याने थरथरत्या आवाजात सांगितलं, माताश्री, मला क्षमा करा. श्रीरामांच्या आज्ञेने मला तुम्हाला इथे सोडून जायचं आहे. सीतेचा चेहरा एकदम निस्तेज झाला. तिच्या डोळ्यात वेदना, अपमान आणि दुःख एकत्र उसळलं. ती म्हणाली, मी अग्निपरीक्षा दिली, मी संपूर्ण निष्ठावान राहिले आणि तरीसुद्धा आज मला पुन्हा वनवास भोगावा लागतो आहे.
हेच का न्याय आहे? पण तरीही ती शांत राहिली. ती जाणून होती की श्रीराम काही चुकीचे करत नाही. ते फक्त राजा म्हणून कर्तव्य पार पाडत होते. सीता रडत रडत चालत होती. एका घनदाट जंगलात तिला महर्षी वाल्मिकी भेटले. त्यांनी सर्व सत्य जाणलं. त्यांना समजलं की ही स्त्री कोण आहे आणि ती कोणत्या वेदनांमधून चालून आली आहे. त्यांनी तिला आपल्या आश्रमात आश्रय दिला. त्या दिवसापासून सीता एक ऋषीपत्नीसारखी राहू लागली. साधी वस्त्रे, संयमी जीवन आणि शांत तपश्चर्यामध्ये ती विलीन झाली. आश्रमातच सीतेने लव आणि कुश या दोन पुत्रांना जन्म दिला. ते दोघं श्रीरामांचेच अंश होते. वाल्मिकी ऋषींनी त्यांना शस्त्रविद्या, वेदशास्त्र आणि नैतिकतेचं शिक्षण दिलं. त्यांनी लवकुशांना रामकथासुद्धा सांगितली. पण त्यांना अजूनही माहीत नव्हतं की त्यांचा पिता कोण आहे. एकदा अयोध्येत एक मोठा यज्ञ सोहळा आयोजित करण्यात आला होता. अनेक ऋषी, प्रजाजन आणि कलाकार आले होते. वाल्मिकी ऋषींनी लवकुशांना त्या यज्ञात रामकथा गाण्यासाठी पाठवलं. ते दोघे जेव्हा यज्ञस्थळी पोहोचले, तेव्हा सर्वांचं लक्ष त्यांच्या स्वरांकडे लागलं. त्यांनी इतक्या भावपूर्णतेने रामकथा गायली की तिथले सर्व उपस्थित लोक मंत्रमुग्ध झाले. स्वतः श्रीरामांनी देखील ती कथा ऐकताना अंतःकरणात अस्वस्थता जाणवली. कारण त्यांच्या गाण्यात सीतेच्या वेदना, त्याग आणि शुद्धतेचं जे चित्र उभं राहिलं, ते कोणत्याही सामर्थ्यवान हृदयाला हलवून टाकणारं होतं. श्रीरामांनी मंत्र्यांना विचारलं, मंत्री, हे दोन राजकुमार कोण आहेत? यांचं शिक्षण कुठे झालं? कुणी यांना एवढं तपस्वी आणि विद्वान बनवलं आहे? तेव्हा वाल्मिकी ऋषी स्वतः पुढे येऊन सांगितले, हे तुमचेच पुत्र आहेत, लव आणि कुश, आणि त्यांची माता म्हणजे सीता. वाल्मिकी ऋषींचं हे बोलणे ऐकून श्रीराम स्तब्ध झाले. हृदय धडधडू लागलं. इतकी वर्षे जी स्त्री वनात एकटी सहन करत होती, ती त्याची प्रिय सीता होती आणि हे कुमार त्यांचं रक्त होतं. क्षणभरात त्यांचं मन दुःख, अपराधगंड आणि प्रेमाने भरून आलं. पण त्यांनी स्वतःला सावरलं. ते म्हणाले, मला सीतेला पुन्हा अयोध्येत आणायचं आहे, असं त्यांनी ठरवलं. सीतेला बोलावण्याची व्यवस्था झाली. श्रीरामांनी तिच्यासमोर येऊन मान खाली घातली. त्यांनी नम्रपणे विचारले, सीते, तू मला क्षमा कर. मी राजा होतो म्हणून असा निर्णय घेतला. पण त्यात तुला दुःख झालं हे मी मान्य करतो. प्रजाजनाने देखील मागणं केलं, सीता आमची राणी आहे. आम्हाला तिचं शुद्धत्व मान्य आहे. तिला परत आणा. पण सीता आता वेगळी झाली होती. ती पृथ्वीची कन्या होती आणि आता ती पृथ्वीच्या सानिध्यात परतण्याच्या तयारीत होती. सीतेने हात जोडून पृथ्वी मातेला हाक मारली, हे माते, जर मी पवित्र आहे, निस्वार्थ आहे आणि एकनिष्ठ आहे, तर मला तू आपल्या कुशीत घे.
क्षणात जमिनीतून फट पडली आणि पृथ्वीमाता आपल्या रथावर प्रकट झाली. त्यांनी सीतेला आपल्यात कायमच्यासाठी सामावून घेतलं. प्रभू श्रीराम अवाक झाले. ते पुढे धावले, पण आता उशीर झाला होता. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांनी आकाशाकडे पाहून फक्त एवढंच म्हटलं, सीते, तुझ्या प्रेमाचं आणि त्यागाचं मोल शब्दात व्यक्त करता येणार नाही. सीतेच्या विलीन झाल्यानंतर श्रीरामांचं मन रिकामं झालं. राज्य होतं, प्रजा होती, पुत्रसुद्धा होते, पण जिच्यासाठी जीवन होतं ती आता हरपली होती. काही वर्षांनी श्रीरामांनी आपल्या राज्यकर्तृत्वाची जबाबदारी लवकुशांना दिली आणि स्वतः शरयू नदीच्या तीरावर गेले. तेथे त्यांनी आत्मसात केलेलं धर्माचं, प्रेमाचं आणि त्यागाचं जीवन पूर्ण केलं. ते शरयू नदीत विलीन झाले. विष्णूच्या रूपात ब्रह्मांडात परत गेले. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.